आपणासमोर विषय मांडतीये बाप नावाचा बाप माणूस. भूतकाळातील आबा नाना तात्याला, वर्तमानातील बाबा पप्पाला, त्याचबरोबर उद्याच्या फॉरवर्ड आणि मॉडर्न जगातील मॉडर्न डॅडूला. अर्थात काय तर प्रत्येक घरातील बाप नावाच्या सह्याद्री पर्वताला माझा सलाम. कोण असतो बाप? स्वतः सॅमसंग बाराशे वापरतो आणि आमच्या हातात लाख लाख रुपयांचे मोबाईल देतो, ज्याची कधी साधी अक्षरांशी ओळखही झाली नाही, पण आम्ही शिकावं म्हणून कर्ज काढून आमच्या कॉलेजच्या लाखो रुपये फीज भरतो. वर्षानुवर्षे एकच ड्रेस स्वतःच्या अंगावर घालतो, पण आम्ही बाहेर शिकतो म्हणून प्रत्येक सुट्टीत आल्यानंतर नवे कपडे मात्र घेऊन देतो. ज्याला कधी चप्पलची कंपनी कुठली माहीत नसायची, पण कोणाचं तरी ऐकलं की मोठ्या कौतुकानं स्पार्क्स बाटाच्या शोरूममधून चप्पल घे म्हणतो. ज्याच्या उभ्या आयुष्यात त्याला कधी हर्क्युलसची सायकलही विकत घेता आली नाही, पण पोरगं मोठ्या कॉलेजमध्ये शिकतंय, त्याच्या मित्रात त्याला कमीपणा वाटू नये म्हणून लाखो रुपयांची उसनवारी करून त्याला हवी तशी स्पोर्ट बाईक घेऊन देतो. तो हाच ना बाप. पण आपल्याला या गोष्टीची कितपत जाणीव असते? ज्याच्या जीवावर आपण रुबाबात जगतो, ज्याच्यामुळं आपलं अस्तित्व, आपली ओळख निर्माण होते, त्याचा आपण कधी विचार करतो का? बापाची संपत्ती पाहून बापाचा विचार करणारी पिढी आज निर्माण होत चालली आहे. पण हे बाप नावाचं छत्र ज्या व्यक्तीच्या आयुष्यात नसतं ना, त्या व्यक्तीनं मात्र खूप सारी दुःख भोगलेली असतात. खूप सगळ्या गोष्टींसाठी बापाचा आधार गमावलेला असतो. मी खूप जवळून ही गोष्ट पाहिली आहे, अनुभवली आहे आणि आजही अनुभवतीये. माझे वडील अवघ्या पाच वर्षांचे असते तेव्हाच त्यांच्या वडिलांचं अल्पशः आजारानं निधन झालं. ज्या वयात बापाच्या अंगाखांद्यावर खेळायचं त्या वयातच नियतीने एवढा मोठा घाला घातला. तेव्हापासून संगोपन मामांनी केलं, अगदी वडिलांप्रमाणेच. पण आयुष्यात शेवटी बाप बापच असतो ना. कॉलेजच्या जीवनात प्रचंड अशी आशा पप्पांच्या मनात होती की साधी हर्क्युलसची सायकल विकत घ्यावी, जे की पाचशे ते साडेपाचशे रुपयांना मिळायची, पण ते घेणंही मुश्किल. कसे बसे पैसे जुळून नवीन तर नाही पण जुनी सायकल विकत घेतली. पण त्या क्षणी वडील असते तर त्यांच्यासमोर साधी इच्छा जरी व्यक्त केली असती तरी त्यांनी कसे का होईना पण ती सायकल नवीन घेऊन दिली असती. अर्थात काय तर बाप नावाचं आभाळ जेव्हा गरजायचं बंद होतं ना, तेव्हा त्यानंतर मुलांच्या आयुष्यात दुष्काळाव्यतिरिक्त काहीच उरत नाही हो. पण नियतीचा खेळ हा आपल्या हाती कधीच नसतो ना. त्या सायकलचा थोडाही आनंद घेतला नाही तर त्याच सायकलवरून पप्पा पडले आणि पाय फ्रॅक्चर झाला. लहानपणी कधीतरी स्टूलवरून पडले असताना पायाला झालेली जखम आणि आत्ता पडल्यामुळे पायाचा हाडाचा तुकडा झाला. सहा महिने जागेवर राहून ऑपरेशन चुकीचे झाल्या कारणानं अठरा वर्षांनंतर पायाला इन्फेक्शन झाले आणि यावर निदान म्हणून डॉक्टरांनी पायाचे अँप्युटेशन करावे लागेल म्हणून सांगितले. डॉक्टरांच्या तोंडून हे शब्द ऐकताच आईवर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. संकटांची मालिका तिच्यासमोर गोंधळ घालू लागली. पण वडिलांनी मात्र स्वतःची हिंमत त्या क्षणी बळकट केली. त्यांनी आईला एकाच वाक्यात सांगितले, मला माझ्या बापाची सावली, आधार मिळाला नाही, पण मला ही गोष्ट माझ्या लेकरांच्या बाबतीत होऊ द्यायची नाही. त्यांच्यासाठी त्यांचा बाप कसाही परत उभा राहील. डॉक्टर तुम्हाला हवं ते करा, पण माझ्या लेकरांना बापाचं छत्र राहू द्या.
कारण बाप पाठीशी उभा असला की काही करण्याचं सामर्थ्य मनगटात येतं, जगण्याची एक ताकद मिळते, मनामध्ये एक नवी उमेद निर्माण होते. आणि हीच उमेद मनाशी बांधत गेली सोळा वर्ष झाले माझे वडील स्वतःच्या दिव्यांगावर मात करत, आयुष्याशी संघर्ष करत आम्हाला जगण्याची एक प्रेरणा देत आहेत. थोडक्यात माझा बाप सांगायचा झाला तर मनामध्ये हजार दुःख असतील त्याच्या, पण माझ्यासमोर तो कधी बोलला नाही. मी धडपडत होते सैरावैरा आयुष्याच्या वाटेवर, पण माझ्या मागून तो कधी हलला नाही. माझ्यासाठी हजार खस्ता खाल्ल्या त्यानं, पण मला मात्र ते कधीच कळू दिले नाही. स्वतःचे अश्रू डोळ्यामध्येच अडवले त्यानं, पण माझ्या ओठांवरचं हसू मात्र कधीच ढळू दिलं नाही. मला कुशीत घेऊन झोपलाही नसेल कदाचित, पण माझ्या स्वप्नांसाठी रात्र रात्र जागताना पाहिलाय मी. मला कौतुकानं डोक्यावर घेऊन नाचलाही नसेल कदाचित, पण माझ्या कर्तृत्वानं त्याची छाती अभिमानानं फुगताना आणि उर आनंदानं भरून जाताना पाहिलाय मी. आईप्रमाणे प्रत्येक वेळी व्यक्तही नसेल झाला तो, पण त्याचाही जीव माझ्यासाठी तिळतिळ तुटताना पाहिलाय मी. फार काही श्रीमंत नाही होतो पैशानं, फार काही श्रीमंत नाही होतो पैशानं, पण आयुष्याची दौलत माझ्यावर मुक्त हस्ताने उधळताना पाहिलाय मी. पण आयुष्याची दौलत माझ्यावर मुक्त हस्ताने उधळताना पाहिलाय हो मी. खरंच बाप सर्वस्व आहे. बापाशिवाय जीवन व्यर्थ आहे. पाच मिनिटात बाप मांडणं अशक्यच, पण विस्तृत अशा आभाळाला साद घालण्याचा छोटासा प्रयत्न. बाप हा तेहतीस कोटी देवांपेक्षाही सर्वश्रेष्ठ असा जिवंत देव आहे. त्याची पूजा आपण आपल्या चांगल्या कर्तृत्वानं आणि कर्मानं करूया.